माझ्याकडे तोंड करा.
खडकमाळ आळी युवा मंच यांच्या वतीनं दरवर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं.
पाच जण आज असतील तर बोलवा. येत असेल तर चालेल चालेल, बोलवा ना.
दिवाळीमध्ये दिवाळी फराळ तसेच विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात येतं.
अहो या हो सर. अहो तुम्ही स्वतः गेम घेतलाय, नाव सांगितलं मला.
यावेळी देखील त्यांनी दिवाळी फराळ तसेच महिलांकरता विविध खेळ असतील, पैठणीचा खेळ असेल किंवा पुरुषांकरता काही गेम असतील किंवा लहान मुलांकरता देखील विविध गेम अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं.
लाईन या लाईन
यावेळी विविध महिला तसेच पुरुष तसेच लहान मुलांनी देखील यामध्ये मोठ्या हिरिरीने सहभाग घेतलेला आहे.
जोक्स अपार्ट
तसेच या ठिकाणी विविध मान्यवर देखील आले. या मान्यवरांनी या कार्यक्रमामध्ये अ, सर्वांनी एकत्रित येत अ, दिव्यांचं देखील अ, दीपोत्सव साजरा केलेला आहे.
एकच मिनिट थांबा.
तसेच फटाके वाजवत आतषबाजी करत या कार्यक्रमामध्ये सर्वांनीच हिरिरीने भाग घेतला.
आहेत का तुमच्याकडे रुमाल? बांधा जरा डोळ्यांना.
तसेच इथे कार्यक्रम अ, गाण्यांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला होता.
मी त्यांच्या मिसेसला सांगते की तुम्ही त्यांच्या डोळ्यांना रुमाल बांधा.
यामध्ये पुरुषांकरता देखील जे काही गेम घेण्यात आले त्यामध्ये पुरुषांनी देखील सहभाग घेतलेला आहे. हा कार्यक्रम नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
रुमाल बांधा सरांना प्लीज प्लीज, थोडा रुमाल बांधा जरा डोळ्याला.
खडकमाळ आळी युवा मंचच्या वतीने गेले पाच वर्ष सातत्याने दिवाळी फराळ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. खडकमाळ आळी परिसरात राहणारी कुटुंबातील विविध वयोगटातील सदस्य एकत्र येत आनंदाचा संदेश पसरवीत समुदाय आणि आपलेपणाची भावना वाढवीत हा कार्यक्रम साजरा करतात. यावर्षी कार्यक्रमाचे हे सहावे वर्ष होते. म्हात्रे पुलावरील सृष्टी लॉन्स येथे फराळाचा कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले वाडा व भिडेवाडा राष्ट्रीय स्मारक समितीचे अध्यक्ष निलेश गिरमे यांच्या हस्ते महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. सदर कार्यक्रमास पुणे मनपा माजी स्थायी समिती अध्यक्षा व माजी नगरसेविका सौ अश्विनी कदम, माजी नगरसेवक संदीप लडकत, महात्मा फुले मंडळाचे उपाध्यक्ष हनुमंत टिळेकर, समता परिषद माळी महासंघ व ज्योती मित्र मंडळचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. माऊली शिरस यांच्या हस्ते निलेश गिरमे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट निलेश बोराटे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. सौ शारदा रोडे यांनी स्वागतपर भाषण केले. सौ राखी शिंदे यांनी आभार मानले. गाण्यांचा कार्यक्रम, आतिषबाजी, दीपोत्सव व मुले व महिलांसाठी खेळ व स्नेहभोजन अशा प्रकारे कार्यक्रमाचे स्वरूप होते. कार्यक्रमात साधारणतः साडेचारशे ते पाचशे लोक सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे संयोजन ॲडव्होकेट सुधीर निरफराके, ॲडव्होकेट निलेश बोराटे, गणेश रोडे, सोनराज पाथरे, विलास नामेकर, प्रीतम भुजबळ, माऊली शिरस, निलेश रोडे, आनंद शिंदे, विठ्ठल शिरस, कैलास भोंदे, उमेश शिंदे, आनंद ढोले, अनिल भुजबळ, गणपत दरवडे, प्रवीण कुदळे, सुनंदा रोडे, भावना बोराटे, उत्कर्षा पाथरे, अनिता शिंदे, स्नेहा शिंदे, नूतन दरवडे, नम्रता राऊत, दीपाली बोराटे आदींनी केले.
या प्रसंगी विद्या रवळे, स्मिता निरफराके, कल्पना शिरस, पल्लवी बोराटे, धनश्री बोराटे, लक्ष्मी ससाने, गौरी ससाने, राजनंदिनी बोराटे, श्रेष्मा भुजबळ, सुनंदा बोराटे, शैला रोडे, निर्मला रोडे, सुधा ढोले, पल्लवी रवळे, नंदा कुदळे, उमा राऊत, अर्चना बोराटे, अनिता बोराटे, पूनम पाथरे, रोहिणी बोराटे, कांता जगताप, नलिनी शिंदे, सारिका शिंदे, मीना ढोले, मंदाकिनी दडगे, तेजस्विनी कळमकर, संगीता बोराटे, स्नेहल झुरुंगे, सुलोचना राऊत, कमल भुजबळ, वैशाली भुजबळ, शुभांगी नामेकर, अर्चना नामेकर, सोनाली नामेकर, शकुंतला रोडे, योगिता राऊत, अलका भुजबळ, वैशाली भुजबळ, रत्नमाला रोडे, सुनीता शिरस, मंगल नामेकर, प्रज्ञा गायकवाड, अरुणा गायकवाड, मीना गायकवाड, जयश्री गायकवाड, स्मिता शिरस, स्मिता टिळेकर, मधुरा कांडके, गौरी रोडे, मंदाकिनी गायकवाड, ऋषिकेश रोडे, श्रीकांत गायकवाड, सागर गायकवाड, शशांक कुदळे, समीर कुदळे, हेमंत भुजबळ, प्रसाद रायकर, गजानन सायकर, मयूर रायकर, ऋषिकेश गायकवाड, ओंकार ससाने, दिलीप केदारी, मंगेश पाथरे, ज्ञानेश्वर लडकत, प्रकाश डोके, स्वप्नील कुदळे, चांगदेव भोंदे, प्रकाश रोडे, कल्पेश पिंगळे, प्रज्ञेश बोराटे, मिलिंद शिंदे, सुधाकर होले, मनोज होले, सागर राऊत, रोहित होले, अतिश झुरुंगे, रमेश होले, अमर शिंदे, यश बोराटे, बाळकृष्ण भोंदे, संदीप जाधव, कांता भोंदे, मुकुंद भोंदे, रणजित नामेकर, अमर राऊत, सुनील रोडे, रविकांत गायकवाड, अनंत होले, तुषार बोराटे, गणेश जगताप, राकेश नामेकर, अनिल राऊत, अक्षय बोराटे, गौरव बोराटे, कुलदीप नामेकर, अतुल नामेकर, प्रताप नामेकर, ओंकार होले, जयनाथ भोंदे, अनिकेत भुजबळ, रुपेश कळमकर, योगेश पाथरे, शशांक कुदळे, आकाश शिरस, राहुल शिरस, संतोष बोराटे, रोहिदास शिरस, नितेश रवळे, रवी गायकवाड, अमोल शिरस, दीपक कुदळे, नंदकिशोर कळमकर, अभिजित बनकर, मधुकर कुदळे, अतुल मोरे आदी सहभागी झाले होते. राजेंद्र तुपे, सुघेंद्र आगरकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरांची मैफिल हा गाण्यांचा कार्यक्रम सादर केला. स्मिता सुतार व ऋषाली महाजन यांनी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. राजनंदिनी अक्षय बोराटे या वर्षीचा होम मिनिस्टर विजेत्या ठरल्या. कार्यक्रमामध्ये शुभम शिंदे व सागर शिंदे यांनी एलईडी स्क्रीनची व्यवस्थापन केले.
आज खऱ्या अर्थाने जे पुणे शहरामध्ये खडकमाळ आळी आहे, तिथं माळी समाज हा पुणे शहरात आणि पुणे शहराच्या मोठ्या प्रमाणात आहे आणि हा सर्व समाज एकत्र आणण्यासाठी खडकमाळ आळी युवा मंचामध्ये सहावं वर्ष आहे की या भागातील सर्व आपले समाजाचे लोक एकत्र येतात, एक व्यासपीठ तयार होतंय, गेट टुगेदर होतंय. आपले नाते बरेचसे ह्या पुणे शहरात, पुणे जिल्ह्याच्या आजूबाजूला पसरले आहेत. समाज मोठा असल्यामुळे त्याची बांधिलकी जपणारं हे खडकमाळ आळी मंच आणि यांनी जे व्यासपीठ तयार केले, आज तुम्ही पाहिलं असेल बऱ्याचशा सर्व महिला या ठिकाणी, माता भगिनी, सगळे थोर पुरुष या ठिकाणी, आमच्या घरातले सगळे लोक या ठिकाणी आहेत.
ये मिरची आहे, तुम्हारी नहीं है, ओके, मिरची को तुम्ही तयार करताय. हा, प्रत्येकाला वेगळा शब्द आहे. नाहीतर माझा नवरा मिरची सुरुवात करता लगेच बड्यातल्या बड्यात तसं करू नका.
त्याच्यामुळे काय होतं की आपल्या एक लोकांची एकमेकांच्या गेट टुगेदर झाल्यामुळे आपलं एकमेकांच्या पासून किती लांब आहोत आणि आज वर्षात आपण एकदा भेटतो. आणि मी या खडकमाळचे मनापासून आभार मानतो की समाज इतका मोठा आहे, आज इतका मोठा समाज असताना असे कार्यक्रम होत नाहीत, असे कार्यक्रम व्हायला पाहिजे.
ओके.
त्यामुळे या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो.
खडकमाळ आळी युवा मंच या ठिकाणी मी कौतुक करण, त्यांचा आभार व्यक्त करण, कारण पुणे शहरामध्ये सतरा पेठा येतात आणि जुनं पुणे, त्यात खडकमाळ आळी यांनी आपली संस्कृती जतन ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. त्या परिसरामध्ये माळी समाजाचे जवळजवळ दोनशे तीनशे वर्षापासून राहणारे प्रमुख कुटुंब परिवार आहे आणि आजही जसं विकास होतो तसं पुणे पुण्यातले परिवार लुप्त पावतात का काय अशी शंका उपस्थित होती. परंतु खडकमाळ आळी युवा मंचनी आपल्या परिसरातील लोकांना या ठिकाणी जीवित ठेवण्याचं कार्य काम वेगवेगळ्या सामाजिक कार्यक्रमाच्या उपक्रमाद्वारा या ठिकाणी जतन करण्याचं त्यांनी काम केलं.
मी एक शब्द देणार आहे. मी तो तो शब्द त्या शब्दावरून वाक्य करायचं. पहिली गोष्ट अशी करायची की त्या वाक्यामध्ये शब्द जो वापरला पाहिजे आणि माझ्या नवऱ्याला मी प्रत्येक वाक्यात माझ्या नवऱ्याला उदाहरण माझा नवरा माझा नवरा माझा मी शब्द देणार त्या शब्दामध्ये
आजही तुम्ही या ठिकाणी पाहिलं, महिला असतील, युवक असतील, युवती असेल, सिनियर सिटीजन असतील, त्यांच्या वेगवेगळ्या कलागुणांना, आविष्कारांना साथ देण्यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन करून त्यांना वेगवेगळ्या स्वरूपात बक्षिसं देण्याचं सुद्धा काम या ठिकाणी केलं.
असताना माझा नवरा, ओके, मी माझ्या नवऱ्याला साखरेचा आवडतो.
ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला त्यांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करेन.
माझा नवरा साखरेचा पाच म्हणजे असे डोक्यात जी जास्त वाक्य ती
ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष स्वरूपात वेगवेगळ्या स्वरूपाच्या माध्यमातून सहकार्य मदत केलं त्या सर्वांचा या ठिकाणी मी धन्यवाद त्यांना देतो, आभार व्यक्त करतो.
शब्द पहिली ना मी जास्त वाक्य बोलणार तो गेम आहे
जय हिंद.
खडकमाळ युवा मंच दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी हा दिवाळी फराळाचा कार्यक्रम साजरा करत आहे.
ग्लासांमध्ये पाणी चमच्याने घ्यायचं, या ग्लासात पाणी
सर्वात प्रथम आपल्याला माहिती आहे की क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी ज्या पद्धतीने सगळ्यांना एकत्र आणून एक समाजाला एक चांगला दृष्टिकोन दिला, हा दृष्टिकोन जोपासण्याचा एक महत्त्वपूर्ण प्रयत्न हा खडकमाळ युवा मंच करताना या ठिकाणी आपण पाहतो.
नाही नाही चमच्यानेच घ्यायचं,
मंडळाचं यावेळेस सहावं वर्ष आहे आणि या सहाव्या वर्षामध्ये यावेळेचं आगळं वेगळं वैशिष्ट्य असं आहे की सगळ्या महिला आणि पुरुष म्हणजे समाजाचे जे काही बंधू भगिनी आहेत त्यांना एकत्र आणायचं आणि एकोप्याने त्यांच्यामध्ये मनोरंजनाचे कार्यक्रम राबवायचे. याच्यामध्ये समाजाचा विचार एकत्र येतो, नवीन लोकांच्या ओळखी होतात आणि नातेसंबंधांबरोबरच नवीन नाती जोडत असताना समाजाचा दृष्टिकोन आणि व्यापकता ही आपण आता एकत्र येताना किती मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि आपलं कार्य काय आहे. खरं तर समाजाचं देणं हा प्रत्येक व्यक्ती लागत असतो, कारण आपण जेव्हा या समाजात वावरतो तेव्हा ज्या परिसरात राहतो या परिसरामध्ये कुठे ना कुठेतरी एक समाजाचं देणं म्हणून आपण आपलं आयुष्य वेचत असतो किंवा जगत असतो. त्या समाजाचं देणं आणि सामाजिक भान जपण्याची एक महत्वाची जबाबदारी यावेळी खडकमाळ आळी युवा मंच सगळं नेतृत्व करतंय. मला या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा द्यायच्यात आणि या सगळ्यांचं कौतुक करायचंय, कारण राजकारण अनेक गोष्टीमधून घडत राहतं, पण हा राजकारणाचा नव्हे तर सामाजिक दृष्टिकोन ठेवून सगळ्यांना एकत्र आणण्याचा एक चांगला मोठा प्रयत्न आहे. यामुळे एक लहान पिढी सुद्धा घडतीये, तयार होतीये, कारण सगळी कुटुंब पूर्ण येतं. अगदी याच्यामध्ये आपण पाहता की आजी आजोबा आहेत, आई वडील आहेत आणि नातेवाईक आहेत, शिवाय लहान लहान मुलांना घेऊन येतात. सगळं कुटुंब जेव्हा एकत्र येतं आणि त्या कुटुंबातल्या सगळ्या घटकांना कळतं की हा आपल्या समाजाचा कार्यक्रम आहे आणि इथे आपली बांधिलकी आहे, म्हणजे उद्या कुठलीही अडीअडचण आली तरी समाज आपल्यासाठी धावून येणार आहे, पण आनंदाच्या, दुःखाच्या, सुखाच्या सगळ्या प्रसंगामध्ये समाज आपल्या बरोबर राहणार आहे. त्यामुळे या समाजाचं एक दातृत्व, नेतृत्व हे टिकून राहण्यासाठी आज हे खडकमाळ आणि युवा मंचने जे काही चांगल्या पद्धतीची भूमिका साकार केली आहे आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही सगळ्यांना एकत्र आणलं आणि एक अत्यंत दिवसभराच्या किंवा आपल्या दगदगीच्या जीवनामध्ये एक आनंद देण्याचा हा जो एक चांगला प्रयत्न आहे हा अतिशय कौतुकास्पद आहे. त्यामुळे मी या सगळ्या कार्यक्रमाला शुभेच्छा देते आणि या शुभेच्छा देण्यासाठी आणि माझ्याही नातेवाईक आहेत, माझ्या समाजाची मंडळी, या सगळ्यांना भेटण्यासाठी, यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी आली.
विशेष म्हणजे खडकमाळी आज आपला सहावा वर्धापन दिन आज या ठिकाणी साजरा करत आहेत आणि विशेष सांग असा आनंद वाटेल की पुणे शहरातील सर्वात अशी जुनी अशी खडकमाळी आहे आणि या खडकमाळीच्या माध्यमातून दरवर्षी ते आपल्या समाजातील महिलांसाठी सर्वांसाठी हा कार्यक्रम ते या ठिकाणी मुलांसाठी, महिलांसाठी, सर्वांसाठी हा कार्यक्रम करत असतात आणि त्याच्या माध्यमातून खडकमाळीचा हा आजचा दिवस सर्वजण हे आनंदाने या ठिकाणी साजरा करत असतात. आणि विशेष म्हणजे सांगावंसं वाटेल की या खडकमाळी युवा मंचमध्ये कोणी या ठिकाणी अध्यक्ष नाही, उपाध्यक्ष नाही, सर्वच या ठिकाणी युवा मंच सर्वच उत्साही असे कार्यकर्ते आहेत आणि उत्साहाने हा कार्यक्रम या ठिकाणी ते संपन्न करत असतात. त्याबद्दल मी त्या खडकमाळी युवा मंच सर्व कार्यकर्त्यांना, सर्व संचालकांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
मी राकेश नामेकर, खडकमाळी युवा मंचातर्फे आम्ही क- दिवाळी फराळ हा कार्यक्रम गेली चार पाच वर्ष साजरा करतोय. याचा उद्देश असा आहे की समाज बांधवांनी एकत्रित येऊन सगळे सुख सगळी दुःख विसरून एकत्रित येऊन आपला स्नेह भोजन हा कार्यक्रम आम्ही गेले चार पाच वर्ष झालं ऑर्गनाईज सर्व समाज बांधव, त्याच्यामध्ये ॲडव्होकेट निरिक निलेश बोराटे असतील, ॲडव्होकेट सुधीर निरफराके असतील, आमचे मारा दुसरे मार्गदर्शक दिलीप शेठ राऊत असतील, असे सगळे ज्येष्ठ नागरिक यांच्या मा- मार्गदर्शनाच्या खाली आम्ही गेले तीन चार वर्ष हा कार्यक्रम आयोजित करतो. अजून अ, तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती असेल, अठ्ठावीस नोव्हेंबरला क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचं अ, आदरांजलीचा कार्यक्रम असेल. या माध्यमातून आम्ही दरवर्षी एकत्र येऊन समाज बांधव चांगल्या पद्धतीने कार्यक्रम ऑर्गनाईज करतो. सर, सगळ्या स- समाज बांधवांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
खडकमाळ आळी युवा मंचातर्फे गेले सहा वर्षे हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. पहिले दोन वर्ष आपण तामाण्याच्या बागेमध्ये हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानंतर सलग माग त्यानंतर चार वर्ष या आपण सृष्टी लॉन्स आणि या शेजारच्या का कार्यालयामध्ये आयोजित करतोय. हा कार्यक्रम उत्तम प्रकारे सर्वजण का आयोजित करतात. सर्व आयोजकांचे यावर याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि हाच कार्यक्रम असाच पुढे चालू राहो ही परमेश्वरची प्रार्थना. धन्यवाद.
खडकमाळी युवा तर्फे हा जो गेट टुगेदरचा दिवाळी फराळ म्हणजेच गेट टुगेदर हा कार्यक्रम जे राबवला जातोय, हा म्हणजे सगळ्यांच्या समाजातील सर्व लोकांना एकत्र आणण्यासाठी आहे. तो हा उद्देश उद्देश हा त्या कारणामुळे साध्य होतो आणि सगळ्यांचं इथं एकत्र आल्यानंतर प्रत्येकाचे हितगुज जातात, एकमेकांचा परिचय होतो, एकमेकांचा सगळं माहिती मिळते. प्रत्येकाला इथं आल्यानंतर लहान मुलांना खेळणी असतात, मोठ्या लोकांचा पण इथं कार्यक्रम असतो, लेडीजचा कार्यक्रम असतो, जेंट्सचा पुरुषांचा कार्यक्रम असतो, त्यानंतर जेवण होतं. असं एक गेट टुगेदर आल्यानंतर सगळे आनंद घेतात. हा कार्यक्रम असंच पुढे चालू राहावा अशी आमची अपेक्षा आहे. बस.
मी अनिल रामचंद्र भुजबळ, राहणार खडकमाळी. गेले कित्येक वर्ष, म्हणजे साधारण एक पाच ते सहा वर्ष झाला हा कार्यक्रम चालू आहे खडकमाळी युवा मंच, आणि ते चांगल्या प्रकारे सादर करतात आणि सगळ्यांचा सहभाग असतो याच्यामध्ये, त्याबद्दल मंडळ त्याचे आभारी.
मी मनोज निवृत्ती होले. गेली सहा वर्ष मी कार्यक्रम अटेंड करतोय. आम्ही हा माळी समाजाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला येण्याचं विशेष कारण असं की सर्व समाज एकत्र येतो. समाज बांधव प्रत्येक जण कामानिमित्त एकमेकांना बऱ्याच वर्षानुवर्ष भेटत नाही, पण वर्षातनं एक दिवस का होईना सर्वांची भेट होती, बऱ्याच जणांची, जातीची, आपल्या नातेवाईकांची, मित्रमंडळींची. त्यामुळे या कार्यक्रमाला विशेष करून येत असतो आम्ही वेळ काढून, आणि हा कार्यक्रम अत्यंत छान होतो. सर्व आयोजन एकदम छानपणे केलं जातं. निलेश बोराटे व इतर सर्व मित्रमंडळी आहेत, जे आमचे नातेवाईक आहेत, सर्वजण व्यवस्थित कार्यक्रम राबवतात. त्याबद्दल सर्वांचा विशेष आभार.
अ, नमस्कार, अ, मी शारदा रोडे. ॲक्च्युली हा आज आम्ही जो कार्यक्रम आयोजित केला आहे खडकमाळे युवा मंचतर्फे दिवाळी फराळ कार्यक्रम, याचा हा सहावं वर्ष आहे. ॲक्च्युली आम्ही हा कार्यक्रम सुरू केला होता ताम्हाणे बागेमध्ये. आपण असं म्हणू शकतो की एक छोटंसं रोपटं लावलं होतं, त्याचा आता हा वटवृक्ष होताना आपल्याला दिसतोय. या कार्यक्रमाचा आपला जो मूळ उद्देश आहे तो हा आहे की सर्व माळी अ, समाजातील जे बंधू भगिनी आहेत त्यांनी एकत्रित यावं, सगळ्यांचे एकमेकांशी संबंध जे आहेत ते अजून सलोख्याचे व्हावेत आणि एकमेकांना त्या सं- त्या माध्यमातून मदत व्हावी. आणि आपण गेल्या वर्षीपासून काही बदलही घडवले आहेत कार्यक्रमात की ह्याच्यात अजून सहभाग वाढवण्यासाठी आपण महिलांसाठी, मुलांसाठी, याशिवाय पुरुषांसाठीही काही आकर्षक अ, खेळ सुद्धा ठेवलेले आहेत. त्याच्या संदर्भात आपण बक्षीसही त्यांना देत आहोत. आणि आनंदाची ही गोष्ट आहे की आपल्या कार्यक्रमाला येणाऱ्या लोकांची संख्या गेल्या तीन वर्षांमध्ये प्रचंड प्रमाणात वाढली आहे आणि अ, लोक अ, अगदी आनंदाने संपूर्ण कुटुंबासोबत इथे अ, ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहत आहेत. कार्यक्रमानंतर कार्यक्रमामध्ये आपण अ, अ, शिवाय अ, म्युझिकचा आनंद घेण्यासाठी आपण ऑर्केस्ट्रा पण ठेवलेला आहे. शिवाय कार्यक्रम संपल्यानंतर आपण सहभोजन सुद्धा ठेवलेलं आहे. सो मला असं वाटतं की प्रत्येक जणाला तिथे येऊन खूप आनंद मिळतो आहे आणि यापुढेही अगदी उत्स्फूर्त आणि भरघोस प्रतिसाद आपल्याला सगळ्यांकडून मिळेल अशी मला आशा वाटते. Thank you.
नमस्कार, मी रवी सहाने. आज इथं आपण खडकमाळ आळी युवा मंचामध्ये अ, कार्यक्रमात मी आलो होतो. कार्यक्रम खूपच छान भरवलेला आहे. ह्याचा खास कौतुक निलेश भाऊ आणि अ, त्यांच्या मिसेस यांचा आपल्याला करावं लागेल. इतक्या छान पद्धतीने कार्यक्रम केलाय. म्हणजे माझ्या मते हे माझंही येण्याचं हे दुसरं तिसरं वर्ष आहे. मागच्या वर्षी पण मी इकडे आलो होतो. कार्यक्रम अ, सुटसुटीत आहे. त्यांनी जो खेळ आता पण भरवलेला आहे की खूप छान आहे. खूप चांगल्या महिला त्यामध्ये आनंद घेतात, ते लहान मुलांसाठी आनंद घेतात. ते दिवाळी पण साजरी केली. दिवाळी होऊन जवळजवळ एक महिना झालेला आहे, पण आज पुन्हा असं वाटतं की दिवाळी परत आलेली आहे. भाऊंनी सांगितलं की थोडा ते इलेक्शनमुळे लेट झाला, परंतु खूप चांगला कार्यक्रम घेतलाय. आम्ही आता जेवण केलं, जेवण पण एकदम उत्कृष्ट जेवण होतं. सर्वांनी जेवणाचा चांगला आस्वाद घेतलेला आहे, खेळाचा आस्वाद घेतलेला आहे. मी निलेश भाऊ आणि त्यांच्या परिवाराला परत खडकमाळ युवा मंचाला अ, खूप खूप धन्यवाद देतो. आम्हाला त्यांनी पार्टिसिपेट करायची संधी दिली.
खडकमाळी महा मंचातर्फे हा जो कार्यक्रम घेण्यात आला, ते खडकमाळीतील सर्व बंधुभाव लोकांनी एकत्र जमावे हा त्याचा उद्देश आहे. आणि तिथले सगळे निलेश बोराटे, परत आमचे सर्व यंग लोक, सर्वांनी मिळून हा कार्यक्रम केला की सर्वांचा एकोपा राहावा हा त्याच्या मागचा हेतू आहे. आणि त्या निमित्ताने सर्वजण एकत्र येतात आणि सगळे एकमेकाला गाठी भेटी पाडतात, त्यामुळं सर्वांचे सुखदुःख काढतात. त्यामुळं हा स्तुत्य उपक्रम आहे. आणि त्यातनं एक निष्पन्न, हम एक आहे सेफ आहे, आम्ही सगळे एकत्र आहे, त्यामुळे आमचा समाज सुरक्षित आहे, हे एक त्याच्यातून सिद्ध होत आहे.
नमस्कार, मी खडकमाळ्यातली एक अ, सामान्य स्त्री आहे. मला अ, ह्या लग्न झाल्यानंतर पंचवीस वर्षानंतर ह्या योग मिळाला की ह्या अ, कार्यक्रमामध्ये मी काहीतरी बोलावं. तर हा एक सुंदर उपक्रम असा ह्या राजकीय क्षेत्रातून चालू झालेला आहे. हा नवीन पिढीला हा खरं एक छान असं संधी आहे की आता नवीन पिढी खूप वेगवेगळ्या क्षेत्रात काम करते आहे. आपल्याही समाजातील मुलांनी नवीन नवीन क्षेत्रामध्ये काहीतरी करून दाखवावं, हे इथून पहिलं पाऊल हे खडकमाळीने टाकलेलं आहे. तर ह्या सुंदर अशा कार्यक्रमांना जे राजकीय मोठे का लोक येतात, वेगवेगळी माहिती सांगतात, त्यामध्ये आपल्या नवीन पिढीने एकत्र येऊन ह्यांच्या मदतीने म्हणा किंवा समाजाने म्हणा, जे आपल्या ज्योतिबांनी आपल्याला सांगितलं आहे सर्व धर्म समभाव, तर त्या उद्देशाने आपण सर्व खूप सुंदर असं कार्य घडवू शकतो, करू शकतो. ह्याची सुरुवात आपण ह्या कार्यक्रमातून केलेली आहे आणि नवीन पिढी नक्कीच यातून पुढे येतील आणि आपला समाज पुढे नेतील. मला वाटतं हा समाज समाज प्रकार करण्यापेक्षा आपण एक युवा नेता, युवा म-, युवा मंच तयार करून एक सुंदर असं, अ, नेतृत्व खडकमाळ्यातून जावं अशी माझी खूप इच्छा आहे.
खडकमाळी युवा मंचाच्या वतीनं होणारा हा दिवाळी फराळाचा कार्यक्रम, यातला अनुभव आम्ही दरवर्षी घेतलेला आहे. तिथे येणाऱ्या वृद्ध, तरुण, बाल, पुरुष, महिला या सर्वांचा उत्साह हा पाहिल्यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी मी माझी केरळची ट्रिप उरकून एअरपोर्टवरून डायरेक्ट या ठिकाणी आलेलो आहे. कार्यक्रमामध्ये उशिरा जरी मी हजेरी लावलेली असली तरी सुद्धा एकूण वातावरण पाहिल्यानंतर या कार्यक्रमाचा आनंद इथं जमलेल्या सर्व लहान थोरांनी निश्चितपणे आनंदाने उपभोगलेला आहे. आणि या कार्यक्रमाचा उत्साह आणि उद्देश हा समाजातील ज्येष्ठ आणि तरुण यांच्यामध्ये संवाद घडवण्याचा हेतून घेण्यात येत असतो. या संवादाचा उपयोग या समाजातील युवकांना आपलं भवितव्य घडवण्यासाठी एक नवा मार्ग मिळतो असा या कार्यक्रमाचा हेतू आहे. आणि तो या आजच्या कार्यक्रमातून साध्य झाला असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. या कार्यक्रमाला मी सुधीर निरफराके आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो.
खडकमाळी मंचच्या वतीने आज हा दिवाळी फराळ कार्यक्रम करण्यात आला. त्याच्यामध्ये होम मिनिस्टर जो प्रोग्राम घेतला त्याच्यामध्ये मला ही पैठणी भेटलेली आहे आणि हा गेम खेळताना आम्हाला खूप मज्जा आली. खूप छान सगळ्यांनी एन्जॉय केलं, सगळ्या लेडीजनी सगळ्यांनी एन्जॉय.
खडकमाळी युवा मंच आणि खडकमाळी महिला मंच यांच्यातर्फे अ, साला सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी दिवाळी फराळाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अ, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी अ, उत्साहाचं वातावरण अ, होतं कार्यक्रमामध्ये. सगळ्यांनी मनसोक्त गेम खेळले. मानाची पैठणी अ, यावेळी आयोजन केलं होतं. बरेच अ, सारे महिलांसाठी गिफ्ट आणि अ, वेगवेगळे प्रकार मुलांसाठी ठेवण्यात आले होते. सगळ्यांनी हा कार्यक्रम खूप एन्जॉय केला. त्याचबरोबर अ, जे अ, खडकमाळी मधले नातेवाईक आहेत तेही एकमेकांना भेटले. अ, हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देशच असा आहे की जे ल- लांब लांब राहतात नातेवाईक ते अ, एकत्र येऊन अ, त्यांच्या गाठीभेटी होतात. अ, बऱ्याच वर्षापासून कोण कुठं अ, राहायला गेलेले असतात ते इथे येऊन ते अ, भेटीगाठी होऊन त्यांच्या गप्पा टप्पा होतात, गाण्यांचा कार्यक्रम असतो. अशा प्रकारे हा कार्यक्रम साजरा केला जातो.
आजचा खरं बघायला गेलं तर हा कार्यक्रम युनिकच होता, वेगळाच होता थोडासा. अ, हे खरं बघायला गेलं तर हे वास्तविकरित्या सहावा अ, हा वर्ष आहे या कार्यक्रमाचं आणि अगदी छोट्याशा स्वरूपात हा दिवाळी फराळाचा कार्यक्रम एकत्रितरित्या सगळ्या कुटुंब खडकमाळीत राहणारे अ, सगळ्यांचे नातेवाईक मित्रमंडळी एकत्र येण्या यावं या निमित्ताने हा कार्यक्रम खरं तर सुरुवातीला आयोजित करण्यात आला होता. आणि अ, त्याचं स्वरूप आज दिवसेंदिवस वाढत अ, वाढत होऊन आज या म्हात्रे पुलावरील अ, या लॉन्सवरती आम्ही गेले अ, चार वर्ष हा कार्यक्रम घेतोय. आणि या वर्षीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं म्हणजे यावेळेस अ, विशेष करून आमच्या खडकमाळी महिला मंचनी या कार्यक्रमांमध्ये गेम्स इंट्रोड्यूस केले होत्या आणि यामध्ये नुसतं महिलांसाठी गेम्स नव्हे तर अ, लहान मुलांसाठी, पुरुषांसाठी, कपलसाठी असे देखील मजेदार खूप गेम्स त्यांनी आयोजित केले. सगळ्यांनी खेळून खूप आनंदित झाले आणि चांगल्या सगळ्यांनी आनंद लुटलेला आहे या ठिकाणी.
खडकमाळी युवा मंचातर्फे या ठिकाणी जो प्रोग्राम आयोजित केलेला होता, तर सर्व सहकारी, सर्व आमचे सहकारी आणि टीम वर्क आमचं सर्वांचं, त्यामुळे अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी हा प्रोग्राम म्हणजे साजरा झालेला आहे. तर यामध्ये आता निलेशजींनी जसं सांगितलं की महिलांचा उत्स्फूर्त सहभाग या ठिकाणी झालेला आहे.
तर अ, असेच प्रोग्राम आम्ही नेहमी पुढे यापुढे आम्ही करू. त्यानंतर जे कृती समिती महात्मा फुले आणि भिडेवाडा जी कृती समिती स्थापन झालेली आहे, तर त्यांचे यावेळेस जे अध्यक्ष आहेत अ, निलेश गिरमे, त्यांची सुद्धा यावेळेस अतिशय चांगल्या पद्धतीने तिथं पुढाकार घेतलेला आहे आणि अ, त्यांना सुद्धा या ठिकाणी राज्यमंत्री दर्जा मिळालेला आहे. तर अ, सर्व सर्वांना म्हणजे नाही का खडकमाळीतील अ, जे आपले नागरिक आहेत, म्हणजे माळी समाजाचे, तर सर्वांना यावेळेस विनंती आहे की पुढच्या वेळेस जे अतिशय हिरिरीने सर्वांनी या ठिकाणी काही आलेले नाही आहेत फॅमिलीज, तर अ, पन्नास ते शंभर वर्ष आम्ही या ठिकाणी नाही का सगळे एकत्र राहतोय. तर सर्वांनी या ठिकाणी पुन पुन्हा चांगल्या पद्धतीने पुढच्या वेळेस कसा सहभाग घेता येईल असं सर्वांना मी आवाहन करतो की पुढच्या वेळेस पण सगळ्यांनी हिरिरीने या ठिकाणी सगळ्यांनी सहभाग घ्यावा.